नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुडझेप क्लासेस मुरूड या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण डेली युजेस sentences बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. क्लीन प्रॉपरली, योग्य साफ करा. गो स्ट्रेट, सरळ जा. सेंड हिम अवे, त्याला हाकलून द्या. Avoid misuse of water, पाण्याचा गैरवापर टाळा. Hold your tongue, तोंड सांभाळ. Revise the work, कामाची उजळणी करा. Clean the slate, पाटी स्वच्छ करा. Turn around, सभोवती फिरा. Add some water to it, थोडे पाणी मिसळा. Answer the questions, प्रश्नाचे उत्तर द्या. Boil drinking water, पिण्याचे पाणी उकळा. Open the lock, कुलूप उघडा. Consult a good doctor, चांगल्या डॉक्टरांना भेटा. Eat boiled vegetable, उकडलेला भाजीपाला खा. Drive a car lower speed, car कमी वेगाने चालवा. Pick up the duster, duster उचला. Follow the instructions, सूचनांचे पालन करा. Study the questions deeply, प्रश्नांचा खोलवर अभ्यास करा. Follow simple rules of the traffic, रहदारीचे नियम पाळा. Allow me to say, मला बोलण्यास परवानगी द्या. Read newspaper in the morning, सकाळी वर्तमानपत्र वाचा. Read with me, माझ्याबरोबर वाचा. Push it in, ते आत लोटा. Empty the matchbox, आगपेटी रिकामी करा. Worship the God, देवाची पूजा करा. Count the books, पुस्तके मोजा.
हे खडे चांगले बघ बरं का बाबा. खडे आहेत.
Give me a ring, मला एक फोन करा. Thanks for watching.